मग चालू होतं, आता तुम्ही बंद केले, डबल चालू केले. लय झालं, 10 मिनिटं लागत तुम्हाला सगळे घेऊन टाकले.
सरपंच,
आपले काय आपण पत्र आणले का? आपण दिलेले सगळे पत्र आणले?
नाही, आपण हे आंदोलन दिलंय आणि पाहिलं ते काय मोबाईलला दिलंय ना, नाशिकला पाठवलंय ना.
खाली बसा.
आज आपण घोटण या ठिकाणी शाहूगाव पैठण या रोडची दुरावस्था पाहता सर्व नागरिकांनी कंटाळून आणि ठेकेदारांनी रस्ता कधी करतोय या पद्धतीनं अपेक्षा करून रस्ता आज होईल उद्या होईल, पण जवळजवळ 1.5 वर्ष झालं या कामाला, कोणी या कामाची दखल घेत नाही. शाहूगाव पैठण रोडला कमीत कमी आमदारताईंना सुद्धा तुम्हाला 4-5 फोन केले, हे काम पूर्ण करा पूर्ण करा, पण तुमची जी कामाची गती आहे एकदम संत गतीनं असल्यामुळं आज आमचा बी कुठंतरी बांध तुटला आहे. आणि ह्या सर्व नागरिकांना आज एवढं फुफट्याला एवढं खड्ड्याला सामोरं जावं लागतं. आणि आज आपण तुम्ही जे मुरुम टाकलाय, जे तुमचे जे पुलाचे काम होते त्याच ठिकाणी तुम्ही मुरुमाचं काम केलंय आणि बाकीच्या ठिकाणी जे खड्डे आहेत ते तुम्ही कोणत्याही पद्धतीनं माती टाकून भरवलेत, पण ती माती कमीत कमी 5-6 दिवस टिकते आणि त्याच्यानंतर ती फुफट्याच्या स्वरूपाने तिथं परत खड्डा होतं. तर ते पहिले प्रथमतः आपण ते खड्ड्याचं आहे ना, खड्डे बुजवताना खडी आणि डांबर टाकून तुम्ही ते खड्डे पहिले, आम्हाला आमचा रस्ता पहिला जसा आहे ना त्याचे खड्डे पहिले पूर्ण करा. कारण एवढे ट्रॅक्टर आमच्या गावात जवळजवळ 20-25 ट्रॅक्टर आहेत, त्याच्यात 4-5 ट्रॅक्टर लगातार पलटी झाले आणि त्या ट्रॅक्टरचं नुकसान किती होतं, टायर कोणतं फुटलं तर त्याचं किती नुकसान होतं, हे सर्व शेतकरी कुटुंबच त्याच्यावर जगते. आणि ह्या खड्ड्यामुळं एवढा वैताग झालाय, हे कुठंतरी सुरळीत व्हावं यासाठी आम्ही हे आंदोलन केलंय. कोण ठेकेदाराला किंवा कोणाला वेठीस धरायचा किंवा प्रशासनाला वेठीस धरायचा आमचा अजिबात प्रयत्न नाही, पण शाहूगाव घोटणला यासाठी जर अर्धा पाऊण तास लागत असेल तर आमची बी कुठंतरी मानसिकता आता तुटून गेलेली आहे. त्यामुळं आपण पहिल्यांदा जे खड्डे आहेत घोटण पैठणपासून तिसगाव आपल्या शाहूगावपासून तर करेटाकी जेलपर्यंत पहिले तात्काळ सिमेंटने न बुजवता डांबर टाकून ते खड्डे पहिले बुजून घ्यायचे. आणि दुसरा मुद्दा, हे आजूबाजूने जे काटे वगैरे आलेले आहेत, रस्ता तुम्हाला मोठा करायचा, रस्त्याचं काम सुरू करायचंय आणि ते रस्त्याचं काम करताना एक साईड पट्टी जर खांदायची झाली तर तुम्हाला 4 ते 5 फूट खोल खांदावं लागते. आणि ती खोल खांदताना परत एक सिंगल रोड होणार आहे. सिंगल रोड इथं 8 कारखान्याच्या वाहतूक चालू आहे. 8 कारखान्याची वाहतूक चालू असताना जर त्या खड्ड्यात एखादी गाडी गेली, एखादी मोटरसायकल गेली किंवा बैल टायर गेलं तर याचा बैल टायरचा एखादा बैल मोडला तर त्या माणसाचा परपंच पूर्ण उद्ध्वस्त होतो. आणि ह्या पद्धतीनं जर तुम्ही कोणतंच काम करीत नसाल तर तुमचं काम बंद ठेवा, तुम्ही कामाची कुठंतरी दखल घ्यावा. यासाठी आम्ही या प्रशासनाला, आम्हाला काही वेळोवेळी प्रशासनाला वेठीस धरायचं आमचं कोणताही हेतू नाही. आणि प्रथमतः घोटनला कमीत कमी अर्धा किलोमीटरची तुम्हाला गटारची व्यवस्था करावी लागेल तरच तुम्ही रस्त्याचं काम चालू करा, नाही तर कुठलंही काम आम्ही हे सर्व ग्रामस्थ कोणतंही काम करून देणार नाही. आणि हे गटारचं काम जर झालं नाही तर परत हे रस्त्यात एवढं इथं गटार आहे, इथं पलीकडून गटार आहे, तुम्ही म्हणता एस्टिमेट मध्ये दाखवलं नाही, आमची पहिलीच गटार आहे तिथं, आता ती गटारच्या पलीकडून रस्ता जाणार आहे आणि मग हे पाणी जाणार कुठे? आमच्या गावाला नदी आहे, त्या नदीत तर पाणी सोडावं लागेल तुम्हाला. हे पावसाचं पाणी आल्यानंतर का लोकांच्या घरातून पाणी जाणार आहे. यामुळे ही पहिल्यांदाच आमची सूचना आहे की आम्हाला घोटनला गटार झाल्याशिवाय आम्ही कोणतंही काम इथं रस्त्यावरचं होऊन देणार नाही. गटार पहिल्यांदा आम्हाला गटार करून द्यावा. पहिले डांबराने ते जे बारीक बारीक खड्डे आहेत ते पहिले प्राधान्याने बुजून द्यावा आणि नंतर तुमचं कामाचे काय तुम्हाला काम कसं करायचं ते तुमच्या पद्धतीने करा. पण आणि बाजूचा रस्ता सुद्धा तुम्हाला मोठा करावा लागेल तरच तुम्हाला हे काम करता येईल. एवढे 8-9 कारखान्याची वाहतूक कशी जाणार आहे? तुम्हीच तुमच्या पद्धतीनं आता तुम्ही एक आम्ही पण एक अर्धा तास झाला तर एवढी ट्रॅफिक आहे आणि याच्यानंतर जर तुम्ही एक सिंगल रोड केला तर किती ट्रॅफिक होणार आहे. आणि तुम्हाला जर होत नसेल तर 2-4 तुकडे करून एक एक ठेकेदाराला देऊन हे पटकन रस्ता करावा अशी आमची ग्रामस्थाच्या वतीनं विनंती आहे.
किती दिवसात ती मुदत घ्या.
आणि एवढ्या शेतकऱ्याच्या ज्या पाईपलाईन आहेत त्याला तुम्हाला सिमेंटचे पाईप टाकून सगळ्याच्या पाईपलाईन ज्यांच्या येतात त्यांना सिमेंटचे पाईप तुम्ही कंपनीनं स्वतःच्या कंपनीनं पाईप टाकून त्यांची सर्व शेतकऱ्याची व्यवस्था करावं. कारण इथं आज एक मेटाकुटीला सर्व शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे आणि एवढ्या पाईपलाईन जवळजवळ 400-500 पाईपलाईन इकडून असते आणि त्या पाईपलाईन तुम्ही त्या शेतकऱ्यालाच पत्र काढलं उलट का बुवा तुम्ही तुमच्या स्व खर्चाने ती पाईपलाईन खाली घालून घ्या नाही तर वर घालून घ्या. पण आज आज एवढी एक एक पाईपलाईन घालायची, त्यांनी मशीन कुठून पाहायचं, JCB कुठून पाहायचं, पाईप कुठून पाहायचा, आणि त्यामुळं सुद्धा खूप त्रास होणार आहे शेतकऱ्याला. शेतकरी कुठल्याही प्रकारे तुम्हाला मशीन त्यांनी तो स्वतः पाईपलाईन टाकून देणार नाही. तुम्हाला तुमच्या यंत्रणेने तुम्हाला तुमचा पाईप आणि ते त्याला सिमेंटचा RCC pipe टाकून त्याच्यातून आत पाईप टाकाय, आतून PVC pipe घालायची कंपनीने व्यवस्था करावं. आम्ही तसं पत्र दिलेलं आहे ग्रामपंचायतनी. दुसरं पत्र याचं पत्र दिलेलं आहे, आपल्या ह्या साईड गटाचं सुद्धा तुम्हाला पत्र दिलेलं आहे तुमच्या कंपनीला. आज अशी न घटका ना घरका ना घाटका अशी परिस्थिती झाली तर 82ला विचारलं तर 82 म्हणते आमच्याकडे रस्ता नाही. तहसीलदारला विचारलं तहसील म्हणते आम्हाला या रस्त्याचं काहीच माहित नाही. पोलीस डिपार्टमेंटला कळा ना कोणाला कळवते, कोणाला याचा आदेश काढा. म्हणून तुम्ही तुमचं काम चालू होतं म्हणून तुम्हाला विचारलंय त्यांनी. ते आम्हाला माहित नाही ही कंपनी कोणत्या यंत्रणेकडे काम चालू आहे, कोणत्या डिपार्टमेंटकडे काम चालू आहे किंवा कोणत्या ठेकेदाराकडे काम चालू आहे. आज तुम्ही सुद्धा संग्राम भैया, तुम्ही सुद्धा इथं कामावर दिसता म्हणून आम्ही तुम्हाला विचारतो तीनदा तीनदा फोन करून हे काय करणार हे काय नाही करणार. ही जर यंत्रणेला तुम्ही याची दखल नाही घेतली तर हे कामाला खूप अडथळे येणार आहेत. त्यामुळं तुम्ही सकारात्मक विचार करता. आम्हाला कोणत्याही ठेकेदाराला वेठीस धरायचं नाही. आम्हाला रस्ता होतो ही चांगली बाब आहे, मगर परंतु हे जर असंच झालं आम्हाला गटारच नाही राहिली तर हे रस्त्याचं पाणी वरून पाणी येणार आहे, हे जाणार कशातून आहे? आणि ग्रामपंचायतकडे एवढे काय एवढा निधी नसतो का इथून अर्धा किलोमीटरची गटार नदीपर्यंत पाणी सोडायला, हे सोडायचं कसं? यामुळं आमची सर्व ग्रामस्थांची विनंती आहे तुम्हाला की आपण ह्या गटारचं लवकरात लवकर कुठं जर जिथं गटारची गरज नसेल, शेवगावसारख्या ठिकाणी एवढ्या टेकाडावर गरज नसताना तुम्ही तिथं गटारचं काम चालू केलं, तेच कुठंतरी कमी करून असं काहीतरी ऍडजस्टमेंट करा. आता तुम्ही म्हणता एस्टिमेट झालं, एस्टिमेट मग आम्हाला ते काम करता येणार नाही. इथं एस्टिमेट नसल्यामुळे पुढचं कोणाचं तरी काम कमी करून जिथं गरज नसताना तिथं गटार न टाकता घोटण या ठिकाणी तुम्ही गटारची दोन्ही बाजूनी व्यवस्था करावी, एवढी मी सर्व ग्रामस्थाच्या वतीने विनंती करतो. व गावातील कोणाला जर बोलायचं असेल, काही अडचणी असतील तर आपण आत्ताच बोलून घ्या.
काम कधी चालू आहे नवीन नवीन
आणि तहसीलदारचं कोणतरी बोला, तहसीलचं माग बी इलेक्शनचं काम आहे आमचं, पण काम करायचं असं विषय ना.
तहसीलचं काम आहे, तहसीलदार असतो तो 3 RNT असते, मग एखाद्या कोणतरी यायचं ना एखाद्या RNT.
Hello साहेब, एक मिनिट. मी सर्व ग्रामपंचायत वतीने आपणास विनंती करतो. आता 4 दिवसापूर्वी आम्ही शेतकरी संघटनेने या ठिकाणी आंदोलन केलं होतं.
पलीकड पलीकड तोंड फिरे पलीकड.
माहिती आहे, माहिती.
पलीकडे फिरा.
तर त्या टायमाला सुद्धा साहेब सुट्टीवरती होते. नायब तहसीलदारला पाठवलं, आम्हाला सांगितलं का आम्ही तुमची मिटिंग लावू. आज 8 दिवस होऊन गेले, अजून मिटिंगचा तपास नाही. फक्त वेळ काढून न्यायचा आणि ढकलून द्यायचं, पुढे चालत राहायचं. हे चालणार नाहीये. इथं आम्ही ठोस आश्वासन घेतल्याशिवाय कोणी उठणार नाही. तुम्ही तहसीलदार साहेबांना फोन करा, दादा साहेबांना, ते येतील. PWDचे जे अधिकारी पाठक साहेब त्यांना फोन करा, ते येतील. आहे की नाही? त्या काम नाही, मला माहिती आहे त्यांच्याकडे नाही आहे. मी ते सकाळी सांगितलं सगळ्यांना, त्यांच्याकडे काम नाही. काम हे MSRDC कडे, ते MSRDC कोणी अधिकारी असले त्याला बोलवा, आहे का नाही? हा, फोन लावा. आणि ते इस्टिमेट तुम्ही कोणी सांगितलं इस्टिमेट बदली होत नाहीये, सारं बदली करता येतंय, फक्त करायची इच्छा.